नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चीज सँडविच बनवून दाखवणार आहे. चला तर आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. सँडविचचा मसाला बनवण्यासाठी एक चमचा धने, दोन फुलचक्री, दोन मसाला विलायची मी फोडून घेतले आहेत, एक छोटा बारीक चमचा मिरे, एक छोटा बारीक चमचा लवंग आणि एक चमचा शहाजिरे घेतले आहेत आणि दोन तेजपत्त्याची पाने आणि दालचिनीच्या दोन काड्या घेतल्या आहेत. आता हे मसाले सर्व व्यवस्थित छान कोरडे भाजून घ्यायचे आहेत. आता मी पॅनमध्ये सगळे छान भाजून घेते. आता मी हे सर्व मसाले छान भाजून घेतले आहेत. आता गॅस बंद करूया आणि थंड करून याची बारीक पावडर करून घेऊया मिक्सरमध्ये. गरम मसाला आता मी मिक्सरमध्ये वाटून गाळून घेतला आहे. ते वरचं थोडंसं राहिलं असेल ते आपण मसाल्यात वापरू शकतो. चीज सँडविच बनवण्यासाठी दोन ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. तर त्याला आपण बटर लावून घेऊया. चाकूने किंवा चमच्याने लावून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे बटर. खालच्या वरच्या बाजूने दोन्ही पण बाजूने लावून घ्यायचं आहे. मी आता दोन्ही स्लाइसला बटर लावून घेतलं आहे. आता त्यावर हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने पसरवून घ्यायची. दोन्ही पण स्लाइसला लावून घ्यायची आहे. आता त्यावर बटाट्याचे काप ठेवायचे आहेत. उकडलेला बटाटा घ्यायचा आहे, त्याचे काप ठेवून घ्यायचे आहेत. काकडीचे स्लाइस ठेवून घ्यायचे पातळ पातळ कापलेले. आता वरून टोमॅटोचे स्लाइस घालूया. आता त्याच्यावर कांद्याचे स्लाइस घालूया. आता वरून थोडी हिरवी सिमला मिरची कापलेली घालूया, बारीक कापलेली. आता मी तो खडा मसाला बनवून घेतला होता तो चिमूटभर घालूया. किंवा तुम्हाला जास्त तेज आवडत असेल तर थोडा जास्त घातला तरी चालेल. थोडा चाट मसाला घालूया. थोडे चिली फ्लेक्स घालूया.
काळं मीठ घालूया. आता त्यावर मेयोनीज सॉस घालूया. आता त्यावर अमूल चीज किसून टाकूया. भरपूर घालायचं आहे. अशा पद्धतीने सगळीकडे चीज किसून घालायचं आहे. आता यावर थोडे थोडे मसाले घालूया परत. चिली फ्लेक्स चिमूटभर, चिमूटभर चाट मसाला, चिमूटभर गरम मसाला आणि थोडंसं काळं मीठ. आता ही ब्रेडची स्लाईस याच्यावर ठेवून देऊया. आता हे ग्रिल मशीनमध्ये ठेवून शेकवून घेऊया. अगदी दोन मिनटात होतं ते. मशीन नसेल तर तुम्ही तव्यावर पण करू शकता. आता उघडून बघूया. तर सँडविच छान भाजलं गेलं आहे. तर आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. मी ते कापून घेते. चाकूने, धारदार चाकूने कापून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल त्या आकारात तुम्ही कापून घ्या. असं त्रिकोणी कापते, असं चौकोनी पण कापू शकता. आता त्यावर मेयोनीज सॉस घालूया. त्यावर थोडीशी चिंचेची गोड चटणी घालूया. थोडीशी हिरवी चटणी घालूया. आणि आता तयार आहे चीज सँडविच. तुम्ही बघू शकता, चीज पण छान मेल्ट झालं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.